माझे नाव नामदेव तुकाराम चोथे, मुक्काम पोस्ट वाशाळे, तालुका मोखाडे, जिल्हा पालघर. माझ्या कवितेचे नाव माझे वडील. माझे वडील वडील त्यांना म्हणतात तात, सदा प्रेमाचा वर्षाव मला वाटे त्यांची खंत. माझे वडील वडील त्यांची सर्वावरी माया, आम्हा शिकविता शाळा कष्ट केले अपार या. माझे वडील वडील शेतामध्ये राबतात, रात्रंदिन सर्वांच्या ओठी घास भरवितात. माझे वडील वडील जणू श्रीखंडाचा गोळा, सणासुदीच्या दिवशी सर्वांचा भरविती मेळा. माझे वडील वडील जणू मायेची पाखर, देवासारखीच छाया धरतात सर्वांवर. सर्व कवी करतात आईवरती कविता, आई होण्यासाठी बळ कुणी दिले बोला आता. म्हणूनच समजा जन हो आई बाप समान एक, त्यांच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही झाले भाग्यवंत. मानू नका त्यांना कोणी उच्च नीच रे भेदांत, सांगा दोघांमध्ये तुम्ही कोण उच्च कोण नीच. स्वामी तिन्ही रे जगाचा आई विना रे भिकारी, आई होण्यासाठी माझा तात आहे रे कैवारी. माझे वडील वडील त्यांचे गुण किती गाऊ, त्यांच्या विना आम्ही सर्व पोरके हो बहीण भाऊ. नामा म्हणे जन हो ऐका, मायपित्यांना कमी लेखू नका, त्यांच्यासारखे दैवत नाही जगती या बरका. माझे वडील वडील त्यांना म्हणतात तात, सदा प्रेमाचा वर्षाव मला वाटे त्यांची खंत.